भाताआधी कोशिंबीर खायला विसरू नका. भाताआधी जर फायबरयुक्त कोशिंबीर खाल्ली तर साखर नियंत्रणात राहते. भाताच्या संदर्भात आयुर्वेदिक दृष्टिकोन काय सांगतो की भात हा मधुर रसात्मक आहे, पचायला हलका आहे पण कफवृद्धिकर पण आहे. त्यामुळे भात प्रमाणात जर घेतला तर साखर नियंत्रणात राहू शकते. आता काय काय टाळायचं आहे तर दोन वेळा शक्यतो भात खाऊ नका, दिवसातून एकदाच खा. भाताबरोबर सेवन न करणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत तर बटाटा आहे किंवा साखरयुक्त पदार्थ आहेत किंवा गोडसर ताक आहे, तर ते शक्यतो भाताबरोबर घेऊ नका. नुकत्याच झालेल्या एका रिसर्च स्टडीप्रमाणे पातेल्यात शिजवलेला भाताचा ग्लायसेमिक इंडेक्स हा कुकरमध्ये शिजवलेल्या भाताच्या ग्लायसेमिक इंडेक्सपेक्षा कमी असतो. त्याच्यामुळे ओपन वेसल किंवा ओपन पॉट म्हणजेच पातेल्यात शिजवलेला भात हा केव्हाही श्रेयस्कर असतो डायबिटीसच्या रुग्णांसाठी आणि इतर रुग्णांसाठी देखील. डायबिटीसमध्ये भात पूर्ण बंद करण्याची गरज नाही आहे, पण शहाणपणाने भात खाणं गरजेचं आहे. भात कोणत्या पद्धतीनं खायचा, भाताची क्वांटिटी किती असली पाहिजे, त्यानंतर भात कोणत्या गोष्टींबरोबर खायचा हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे भात आणि इतर संदर्भातल्या काही जर आरोग्यविषयक टिप्स जाणून घ्यायच्या असतील तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि डायबिटीस आणि इतर काही तुम्हाला जीवनशैलीविषयक आजारांचा जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता.